महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा आज संध्याकाळी आझाद मैदानावर होणार शपथविधी. पंतप्रधान मोदींसह अनेक ज्येष्ठ नेते राहणार उपस्थित. विधिमंडळ नेतेपदी निवड झाल्यानंतर फडणवीस यांना पाठिंबा देत शिवसेना राष्ट्रवादीसह महायुतीनं राज्यपालांकडे केला सत्ता स्थापनेचा दावा. एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात असावं अशी महायुतीच्या सर्व नेत्यांची भावना असून ती मान्य करण्याची फडणवीस यांनी केली विनंती. महायुतीत स्वतःपेक्षा महाराष्ट्राला काय मिळणार याला आमचं प्राधान्य असल्याचं सांगत मंत्रिमंडळात सहभागी होण्याबद्दल लवकरच निर्णय घेण्याचे एकनाथ शिंदे यांचे संकेत. महायुतीत कसलेही मतभेद नसून तिन्ही घटक पक्ष एकदिलानं महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतील, Ajit Pawar यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेल्या ऐतिहासिक जनादेशाबद्दल मनापासून कृतज्ञ असल्याची भाजपा विधिमंडळ पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली भावना. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा अपेक्षित. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज लोकसभेत सादर करणार आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. कनिष्ठ आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानला नमवून भारतानं पटकावलं स्पर्धेचं सलग तिसऱ्यांदा अजिंक्यपद. आणि फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उद्यापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा इशारा. राज्यात सहा जिल्ह्यांना मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा आज शपथविधी होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांची भाजपा विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झाल्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांनी काल राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार स्थापन करण्यासाठी आपण पाठिंबा देत असल्याचं पत्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससह महायुतीतल्या सर्व घटक पक्षांनी राज्यपालांना दिलं, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्यपालांच्या भेटीनंतर फडणवीस, शिंदे आणि Ajit Pawar यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यपालांनी दिलेल्या वेळेनुसार आज संध्याकाळी साडेपाच वाजता महायुती सरकारचा शपथविधी मुंबईत आझाद मैदानावर होणार आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पद या केवळ तांत्रिक बाबी आहेत. आम्ही तिघेही महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्रित काम करणार आहोत, असंही फडणवीस यांनी सांगितलं. आपण स्वतः एकनाथ शिंदे यांना मंत्रिमंडळात राहण्याची विनंती केली आहे. त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा विश्वास आहे, असं फडणवीस म्हणाले.
मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे, त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल हे मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे.
महायुतीला मोठा जनादेश मिळाला आहे. केंद्र सरकारचीही आम्हाला साथ आहे. आम्ही एकत्रितपणे राज्याच्या विकासासाठी काम करू, असं Ajit Pawar यांनी सांगितलं.
केंद्र सरकार पण त्या बाबतीत मागेही बरोबर होतं, आताही बरोबर आहे. आता पाच वर्ष आता ते अतिशय चांगलं बहुमत आहे की त्याच्यात आता कुठेही आम्हाला तिघांना पण ह्याला सांभाळा, त्याला सांभाळा, हा तिकडे गेला, हा रुसला, हा फुगला, आम्ही रुसून फुगून देणारच नाही. पण असं फार काही तिथं वेळ देण्याची जबाबदारी येणार नाही. ती चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे त्यांच्या त्यांच्या स्तरावर पार पाडतील. आम्ही सरकारचं काम उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचं काम मनापासून करू आणि जो आश्वासनं कालच्या आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिली गेलेली आहेत ती आश्वासनांची पूर्तता करण्याच्या करता आम्ही योग्य पद्धतीनं राज्याला पुढे नेण्याचं काम करू.
अडीच वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या नावाची शिफारस मुख्यमंत्रीपदासाठी केली होती. आज आपण त्यांच्या नावाची शिफारस केली याचा विशेष आनंद आहे, असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. महायुतीत कोणतेही मतभेद नाहीत. आपल्याला काय मिळतं यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळेल याचा विचार आम्ही करत आहोत, असं शिंदे म्हणाले. अडीच वर्ष एकत्रितपणे महाराष्ट्रासाठी महायुतीनं ऐतिहासिक काम केलं असं सांगत शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं. आपण मंत्रिमंडळात सहभागी होणार की नाही याबद्दल लवकरच सांगू, असंही ते म्हणाले.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण जरी थोडं चाळून बघितलं तरी सुद्धा एवढ्या कल्याणकारी योजना कधी झाल्या नव्हत्या. आणि कल्याणकारी योजना फक्त आम्ही निर्णय घेतले नाही तर त्याची अंमलबजावणी केली, त्याचा लोकांना बेनिफिट झाला, लोकांना त्याचा फायदा झाला. शेवटी कल्याणकारी सरकार, सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं. ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे. ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला. मग देवेंद्रजी माझ्या माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना.
या पत्रपरिषदेनंतर देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा बंगल्यावर एकनाथ शिंदे यांची पुन्हा भेट घेतली. महायुतीच्या आज होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे, अशी माहिती मुंबईचे पोलीस सहआयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी दिली. सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी पाच अतिरिक्त आयुक्त, पंधरा उपआयुक्त, सातशे अधिकारी आणि तीन हजारापेक्षा अधिक पोलीस कर्मचारी यांच्याकडे देण्यात आली आहे. याशिवाय राज्य राखीव पोलीस दलाच्या पाच तुकड्यांचीही तैनात केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. शपथविधीला येणाऱ्यांसाठी वाहनतळ व्यवस्था तसंच वाहतूक इतरत्र वळवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आठ हजारापेक्षा अधिक सीसीटीव्ही या संपूर्ण परिसरावर नजर ठेवून असतील. महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात असल्याचंही चौधरी यांनी सांगितलं.
जहाँ पब्लिक का एंट्री है वहाँ से और सभी जो एंट्री गेट हैं D F M D, H H M D, ये सब यंत्रणा भी इसमें लगाया गया है। उसके साथ साथ पार्किंग का व्यापक नियोजन इसके साथ साथ किया गया है, ट्रैफिक डाइवर्जन किया गया है और जो सुरक्षा के हिसाब से जो तैयारी मुंबई शहर में करनी चाहिए वो सब जो एंट्री पॉइंट है उसके साथ साथ जो महत्व के जो हाई फुटफॉल के पॉइंट है वहाँ भी डिप्लॉयमेंट किया गया है। हमारे आठ हज़ार से ज़्यादा सी सी टी वी कैमराज है वो भी प्रत्येक उस पर निगरानी रखेंगे। हमारी जो निर्भया की पेट्रोलिंग मोबाइल है उनका नियोजन है। उसके साथ साथ इस बंदोबस्त में महिला अधिकारी और अमलदार भी बड़े संख्या में हमने लगाया है। उसके साथ साथ जो भी क्राउडेड प्लेसेस रहेंगे वहाँ हमारा डिप्लॉयमेंट रहेगा। जैसे मैंने बताया हमारे सी सी टी वी जो है उसकी तरफ से भी सब सर्विलेंस सब जगह रखा जाएगा और हमने एक व्यापक तैयारी पूरी सिक्योरिटी का किया है और जहाँ भी किसी को मदद लगता है या पुलिस की मदद चाहिए हमारे कंट्रोल रूम को हंड्रेड नंबर को कॉल किया, वन वन टू को कॉल किया तो इमीडिएटली हम लोग रिस्पॉन्स करेंगे।
भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची काल एकमतानं निवड झाली. भाजपा विधिमंडळ नेत्यांच्या निवडीसाठी विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात केंद्रीय निरीक्षक निर्मला सीतारमण आणि विजय रुपाणी यांच्या उपस्थितीत काल भाजपा आमदारांची बैठक झाली. या बैठकीत चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. पंकजा मुंडे, प्रवीण दरेकर, रवींद्र चव्हाण यांच्यासह भाजपाच्या सर्व नेत्यांनी फडणवीस यांच्या नावाला अनुमोदन दिलं. केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची नेते म्हणून घोषणा केली.
सर्वानुमते यानी कि सर्वसम्मति से देवेंद्र फडणवीस जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं और नेता घोषित करता हूं।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात लोकसभेनंतर विजयाची मालिका सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेल्या जनादेशाबद्दल आपण मनापासून कृतज्ञ असल्याचं भाजपा विधिमंडळ पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. हे वर्ष अतिशय महत्त्वाचं असून यावर्षी संविधानाला पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत असं सांगत त्यांनी अहिल्याबाई होळकर, भगवान बिरसा मुंडा आणि माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा आपल्या भाषणात कृतज्ञतापूर्वक उल्लेख केला. राज्यातल्या बहिणी, शेतकरी, दलित आणि वंचित वर्गानं दिलेल्या जनादेशाचा सन्मान राखण्याचं काम आपल्याला करायचं असून योजना आणि आश्वासनं पूर्ण करण्याला प्राधान्य दिलं जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
सर्व आघाड्यांवर पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्याने कार्यरत राहायचं आहे. सगळ्या समाजाला या ठिकाणी मी आश्वस्त करू इच्छितो की महाराष्ट्राच्या सर्वांगीण उन्नतीकरता, महाराष्ट्राच्या प्रगतीकरता चोवीस तास आमचं सरकार काम करेल आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम आम्ही करू.
वर्ष दोन हजार एकोणीसमध्येही जनतेनं भाजपाला कौल दिला होता, मात्र तो हिसकावून घेण्यात आला. अशावेळी अडीच वर्ष विरोधी पक्षात राहूनही एकही आमदार पक्ष सोडून गेला नाही. त्यांनी संघर्ष केला मात्र साथ सोडली नाही याचा उल्लेख फडणवीस यांनी केला. आता भूतकाळात न शिरता नव्या उत्साहानं राज्याच्या सर्वसमावेशक विकासाकरता पूर्ण ताकदीनिशी काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
देवेंद्र फडणवीस यांची भाजपा विधिमंडळ नेतेपदी निवड झाल्यानंतर नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. एकमेकांना मिठाई भरवत कार्यकर्त्यांनी देवाभाऊंच्या नावाचा जयघोष केला. अनेक ठिकाणच्या भाजपा कार्यालयाबाहेरही देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ठाणे, पुणे, नांदेड, अमरावती इथंही या घोषणेनंतर जल्लोष करण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पाच दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशी राष्ट्रपती आज भुवनेश्वर इथल्या कृषी आणि तंत्रज्ञान विद्यापीठाच्या चाळीसाव्या दीक्षांत समारंभात सहभागी होणार आहेत. तसंच राष्ट्रपती भुवनेश्वरमधल्या न्यायालय परिसरात उभारण्यात आलेल्या भवनाचं उद्घाटन करतील. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अरे राम भाऊ, तुझ्या पिकाचं काय झालं?
अरे धड भाव मिळत नव्हता म्हणून नाही ऐकलं. आणि तुझं पीक र?
माझं पीक हे काय माझ्या मोबाईल मंदी एकदम सुरक्षित.
अरे ही तर एखादी पावती वाटतेय.
अरे एखादी नाही, डिजिटल पावती आहे जी डब्ल्यू डी आर ए कडून नोंदणीकृत गोदामामंदी पीक ठेवल्यानं मिळती.
W D R A?
W D R A Bharat सरकारची एक संस्था आहे जी चांगल्या आणि सुव्यवस्थित गोदामांची नोंदणी करते.
असं?
आता तुला या पावतीची कमाल दाखवतो, चल ये. <laughs> पाहिलं, या पावतीमुळं बँकेकडून कर्ज मिळालं. ही तर कमालच झाली. कमाल तर आणखी पण आहे भाऊ. बघा, हं? जवान जिथं पिकाचा चांगला भाव मिळेल पीक विकून टाकेन आणि मग बँकेचं समद कर्ज बी चुकतं करेन.
अरे वा!
छकुली,
बाबा, तुम्ही माझी नवी बॅग आणली?
वय, ही घे तुझी नवी बॅग <laughs> आणि तुझ्यासाठी झुमके.
डब्ल्यू डी आर एचा प्रयास, शेतकऱ्यांचा आर्थिक विकास.
सर, तुमचं केवायसी अपडेट करायचंय, नाहीतर अकाउंट आणि एटीएम कार्ड ब्लॉक होतील.
सावधान, सावधान. अडीच कोटीचं बक्षीस मला. लक्षात ठेवा, अनोळखी कॉल्स, बनावट ईमेल्स, लिंक्स आणि फसव्या ॲप्सने तुमचा पिन, ओटीपी, पासवर्ड कधीही कोणाबरोबर शेअर करू नका. तुम्ही राहाल सावधान तर नाही होणार नुकसान. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. संसदेमध्ये आज दोन्ही सभागृहात महत्त्वाच्या विविध विधेयकांवर चर्चा अपेक्षित आहे. लोकसभेत आज रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस वरची चर्चा पुढे सुरू राहील. काल रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी हे विधेयक मांडलं होतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे विधेयक चर्चा आणि मंजुरीसाठी लोकसभेत सादर करतील. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाचमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशानं हे विधेयक सादर केलं जाईल. राज्यसभेत आज भारतीय वायुयान विधेयक दोन हजार चोवीसवर चर्चा होणार आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्री किंजारापू राममोहन नायडू हे विधेयक सादर करतील. विमानाची रचना, उत्पादन, देखभाल, संचालन, विक्री, आयात निर्यात यांच्याशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशानं हे विधेयक सादर करण्यात येत आहे. राज्यसभेत काल बॉयलर विधेयक दोन हजार चोवीस मंजूर करण्यात आलं. या विधेयकामुळे एकोणीसशे तेवीसच्या शंभर वर्ष जुन्या कायद्याची जागा हा नवा कायदा घेईल. बॉयलरशी संबंधित कामांमध्ये मजुरांना सुरक्षितता मिळावी या दृष्टीनं या विधेयकात सुधारणा करण्यात आल्या आहेत. भारत आणि चीन दरम्यानचे संबंध चांगले होण्यासाठी प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित होणं महत्त्वाचं आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. भारत चीन संबंधाबाबत त्यांनी काल राज्यसभेत निवेदन दिलं. दोन्ही देशांच्या प्रतिनिधींमध्ये येत्या काळात होणारी चर्चा सीमेवर तैनात सैन्य मागे घेणं आणि नियंत्रण रेषेवर शांतता राखणं यावर भर देणारी असेल, असं त्यांनी सांगितलं. भारत चीन दरम्यानच्या संबंधात दोन हजार वीस पासून आलेल्या तणावाच्या कारणांची त्यांनी माहिती दिली. मात्र त्यानंतर सातत्यानं झालेल्या चर्चेच्या फेऱ्यांमधून हळूहळू तणाव निवळणं शक्य झालं आहे, असंही ते म्हणाले. त्यासोबतच सरकार सीमा भागात पायाभूत सुविधा विकसित करण्यावर भर देत आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. कुवेतचे परराष्ट्र व्यवहार मंत्री अब्दुल्ला अली अल याह्या खान भारत भेटीवर आले असून त्यांनी काल परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. कुवेतसोबत विविध क्षेत्रात द्विपक्षीय संबंध वाढवण्यास भारत कटिबद्ध असल्याचं जयशंकर म्हणाले. विशेषतः व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रातले संबंध अधिक मजबूत करण्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. तसंच पश्चिम आशियातल्या स्थितीबद्दल जयशंकर यांनी चिंता व्यक्त केली. भारत आणि कुवेत एकत्रितपणे विकसित देश होण्यासाठी वाटचाल करू शकतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक दोन दिवसीय भारत दौऱ्यासाठी आज नवी दिल्ली इथं दाखल होतील. या दौऱ्यात भूतान नरेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असून त्यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. त्याचबरोबर केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर देखील भूतान नरेश यांची भेट घेतील. उभय देशातील चांगले संबंध आणखी दृढ करणं हा या दौऱ्याचा उद्देश आहे. भारतीय संविधानाचं एक वैशिष्ट्य हेही आहे की त्याच्यामध्ये वेळ आणि गरजेनुसार दुरुस्ती करण्याची तरतूद आहे. आपल्या संविधानात योग्य पद्धतीनं कठोरता आणि लवचिकतेचा समन्वय साधण्यात आला आहे. अर्थात संविधानातील काही कलमांची दुरुस्ती ही सहजरित्या करता येऊ शकते, तर काही कलमांच्या दुरुस्तीसाठी विशेष बहुमताची आवश्यकता असते.
संविधान निर्मितीवेळी प्रस्तावित असलेली ही घटना कधीपर्यंत आपल्या देशाची गरज भागवू शकेल आणि जर गरज पडली तर त्याच्यात बदल कसा करता येईल, हा प्रश्न संविधान सभेसमोर वारंवार उपस्थित होत होता. आपण ब्रिटिश संसदीय प्रणालीचा संदर्भ घेत असू तर संविधानात दुरुस्तीसाठीही ब्रिटिश पद्धतींचाच वापर करायला हवा असा काहींचा सूर होता. मात्र ब्रिटनमध्ये संसद सर्वोच्च मानली जाते. तिथे न्यायालयाची भूमिका न्यायिक व्याख्येत सांगितल्या इतकीच मर्यादित आहे. म्हणूनच अनेक सदस्य दुरुस्तीच्या साध्या सरळ प्रक्रियेच्या विरोधात होते. अखेरीस भारतामध्ये मिश्र प्रणाली स्वीकारण्याचा निर्णय झाला. या दुरुस्ती प्रक्रियेमध्ये ब्रिटनच्या संसदीय प्रणालीसारखी सहजताही नाही आणि अमेरिका, ऑस्ट्रेलियासारखी क्लिष्टताही नाही. संविधान सभेनं कायद्याद्वारे स्थापित केलेल्या प्रक्रियेच्या सिद्धांतांचा स्वीकार केला. संघराज्य पद्धतीमध्ये न्यायालय केवळ कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळानं दिलेल्या आदेशाचंच पुनरावलोकन करतं. मात्र भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला संविधान दुरुस्तीच्या पुनरावलोकनाचाही अधिकार देण्यात आला आहे. संविधानाच्या विसाव्या भागात कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत संविधान दुरुस्तीच्या प्रक्रियेचं वर्णन करण्यात आलं आहे. संविधान दुरुस्ती प्रक्रियेप्रमाणे दुरुस्तीचं तीन भागात विभाजन केलं आहे. पहिलं म्हणजे संसदेमध्ये साधारण बहुमताच्या आधारावर दुरुस्ती करण्यात येणारी कलमं. दुसरं म्हणजे ज्यांच्या दुरुस्तीसाठी संसदेच्या दोन तृतीयांश सदस्यांची मंजुरी हवी आणि तिसरं म्हणजे ज्यांच्या दुरुस्तीसाठी संसदेच्या दोन तृतीयांश सदस्यांच्या मंजुरीसोबतच देशातल्या कमीत कमी अर्ध्या राज्यांच्या विधानमंडळांची मंजुरी असायला हवी. संविधान दुरुस्ती विधेयक पारित करण्याची प्रक्रिया ही साधारण विधेयक पारित करण्याच्या प्रक्रियेपेक्षा वेगळी आहे. कलम एकशे आठ मध्ये दोन्ही सदनांचं एकत्रित अधिवेशन बोलावण्याची तरतूद करण्यात आली आहे. ही तरतूद संविधान दुरुस्ती संदर्भातल्या विधेयकांना लागू होत नाही. या संदर्भातली सगळी प्रक्रिया कलम तीनशे अडुसष्ट दोन मध्ये नमूद करण्यात आली आहे.
भारताच्या संविधानामध्ये शंभरहून अधिक दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत. दोन हजार तेवीसमध्ये एकशे सहावा संविधान दुरुस्ती अधिनियम पारित करण्यात आला. या अंतर्गत लोकसभा आणि राज्यांच्या विधानमंडळांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे.
अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन कांबळे यांनी देशभरातून मुंबईत येणाऱ्या अनुयायांना प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे. अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष बौद्ध धम्मगुरू भदंत डॉक्टर राहुल बोधी यांनी देखील अनुयायांना सर्व सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाची घटना लिहून देशाची प्रगती होईल आणि देश एकसंध राहील याची काळजी घेतली आहे. त्यामुळेच आज आपला देश संपन्न होत आहे असं ते म्हणाले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रशासनानं केलेल्या सुविधांबद्दल समाधान व्यक्त करत त्यांनी शासनाचे आभार मानले.
या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं लाखो लोक हे मुंबईमध्ये आलेली आहेत आणि या सर्वांची व्यवस्था शासनाच्या वतीने, त्याचप्रमाणे आपल्या सर्व रेल्वेच्या वतीने, बस वगैरे आहे, बस सेवा आहे त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने कशी या लोकांची आपल्याला सेवा करता येईल, मुंबईत कशी त्यांना सुख सुविधा देता येतील, या प्रकारचे नियोजन आपले मुंबईची महानगरपालिका आणि मुंबईचं प्रशासन, त्याचप्रमाणे आपला जो शासन प्रशासन, हे सर्व लोक फार चांगल्या पद्धतीने नियोजन करतात आणि बाहेरून आलेल्या लोकांना सर्व प्रकारच्या सुख सुविधा त्यांना दिल्या जात असतात. मी प्रशासनाचे, शासनाचे ऑल इंडिया भिक्खू संघाचा अध्यक्ष म्हणून फार आभार मानतो, अभिनंदन करतो.
विकास प्रक्रियेत मदत करण्यासाठी जागतिक बँकेच्या कार्यकारी संचालक मंडळानं महाराष्ट्राला तीन डिसेंबर रोजी नव्यानं कर्ज मंजूर केलं आहे. राज्यातल्या मागास जिल्ह्यांचा विकास करण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या जागतिक बँकेच्या उपक्रमाचा हा भाग आहे. विकासाच्या संधी निर्माण करणं, खासगी क्षेत्राला प्रोत्साहन देणं हे याचं उद्दिष्ट आहे. पन्नास हजार कोटींची महाराष्ट्राची अर्थव्यवस्था देशातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. तरीही राज्याच्या जी डी पीपैकी पन्नास टक्के उत्पादन केवळ सात जिल्ह्यांमध्ये होतं. त्यामुळे राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या विकासाच्या गतीमध्ये मोठ्या प्रमाणात असमानता आहे. जिल्हा प्रशासनासमोरील आव्हानं आणि खासगी क्षेत्रांकडून शासकीय सेवेसाठी होणारा अपुरा पुरवठा यामुळे जिल्ह्यांचा विकास खुंटतो.
राज्याचं एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्याचं उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर सर्व जिल्ह्यांचा विकास होणं आवश्यक आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यात विकासाचं उद्दिष्ट साध्य करायला हातभार लागेल, असं जागतिक बँकेचे भारतातले संचालक ऑगस्टो लॅने कौम यांनी सांगितलं. क्रीडावृत्त. भारतीय पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी संघानं कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. मस्कत इथं झालेल्या या स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारतानं पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा पाच तीन असा पराभव करत पाचव्यांदा आणि सलग तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकली. विशेष म्हणजे या पूर्ण स्पर्धेत भारतीय संघ अपराजित राहिला. सामन्यात चार गोल करणारा अर्जित सिंग हुंदल विजयाचा शिल्पकार ठरला, तर दिलराज सिंगनं एक गोल केला. संयुक्त अरब अमिरातीमध्ये सुरू असलेल्या एकोणीस वर्षांखालील पुरुषांच्या आशिया चषक क्रिकेट सामन्यात काल अ गटात भारतानं संयुक्त अरब अमिरातीवर दहा गडी राखून विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेत युएईनं सर्व गड्यांच्या मोबदल्यात एकशे सदतीस धावा करत एकशे अडतीस धावांचं आव्हान भारतीय संघासमोर ठेवलं. भारताच्या भेदक गोलंदाजीसमोर युएईचा रयान खान याच्या पस्तीस, अक्षत रायच्या सव्वीस, डिसुजा याच्या सतरा आणि उदिश सुरीच्या सोळा धावांशिवाय कोणताही खेळाडू दुहेरी धावसंख्या उभारू शकला नाही. मात्र भारताचे सलामीवीर आयुष म्हात्रे आणि वैभव सूर्यवंशी या दोघांनी जोरदार फलंदाजी करत सोळा षटकं एक चेंडूत हे आव्हान गाठलं. सामन्यात भारताच्या युधाजित गुहा यानं तीन, चेतन शर्मा आणि हार्दिक राज यांनी प्रत्येकी दोन, तर कार्तिकेया आणि आयुष म्हात्रे यांनी प्रत्येकी एक गडी बाद केले. सामन्यात आयुष म्हात्रे सामनावीर ठरला. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवाकोरा ओ टी टी मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
Evergreen भी है कहानीज never been told.
Waves हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
हवामान. नाशिक जिल्ह्यात वातावरण ढगाळ असून मध्यरात्री जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यात उद्यापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांना मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा आज संध्याकाळी आझाद मैदानावर होणार शपथविधी. पंतप्रधान मोदींसह अनेक ज्येष्ठ नेते राहणार उपस्थित. विधिमंडळ नेतेपदी निवड झाल्यानंतर फडणवीस यांना पाठिंबा देत शिवसेना राष्ट्रवादीसह महायुतीनं राज्यपालांकडे केला सत्ता स्थापनेचा दावा. एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात असावं अशी महायुतीच्या सर्व नेत्यांची भावना असून ती मान्य करण्याची फडणवीस यांनी केली विनंती. महायुतीत स्वतःपेक्षा महाराष्ट्राला काय मिळणार याला आमचं प्राधान्य असल्याचं सांगत मंत्रिमंडळात सहभागी होण्याबद्दल लवकरच निर्णय घेण्याचे एकनाथ शिंदे यांचे संकेत. महायुतीत कसलेही मतभेद नसून तिन्ही घटक पक्ष एकदिलानं महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतील, Ajit Pawar यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेल्या ऐतिहासिक जनादेशाबद्दल मनापासून कृतज्ञ असल्याची भाजपा विधिमंडळ पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली भावना. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा अपेक्षित. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज लोकसभेत सादर करणार आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. कनिष्ठ आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानला नमवून भारतानं पटकावलं स्पर्धेचं सलग तिसऱ्यांदा अजिंक्यपद. आणि फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उद्यापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा इशारा. राज्यात सहा जिल्ह्यांना मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
हे आमची ही या भागात भेटूया
विजय पाटकर आणि सरोज पाटकर यांना.
हिंदीमध्ये अनिल कपूर, मराठीमध्ये विजय पाटकर यांची वय वाढतच नाहीत.
हिला बघितलं तर हिच्या कानातले डूल मला खूप आवडले ते.